दिवसातून तीन वेळा शिवदर्शन करणारा सर्व दुःखातून मुक्त होतो सकाळी शिवदर्शनाने पापक्षालन होते दुपारी शिवदर्शन केल्यास सप्तजन्मीचे पाप दूर होते रात्री शिवदर्शन केल्यास अगणित पुण्यप्राप्ती होते शिवाला जलाभिषेक केल्यास पापक्षय होतो शिवाला काळे तीळ वाहिल्यास धनप्राप्ती सुलभ होते रोज काळे उडीद वाहिल्यास सहा महिन्यात व्याधीपासून आराम मिळतो दर सोमवारी मुठभर तांदूळ वाहिल्यास इच्छापूर्ती लवकर होते शंकराजवळ साखर वा गूळ वाहिल्यास धनसंचय होतो शिवमंदिर व परिसर साफ केल्यास उत्तम गती प्राप्त होते व रोग नाश होतो दही दूध तूप मध गोमित्राने अभिषेक केल्यास आरोग्य प्राप्त होते वेगाने रोग नाश होतो। चंदन केशर मिश्रित जलाने अभिषेक केल्यास व सौभाग्य प्राप्त होते कपिला गायीचे पंचगव्य व गंगा जलासह पहाटे पूजन केल्यास तीनशे पासष्ट कपिला गायी ब्राह्मणांना दान दिल्याचे पुण्य मिळते रोज शिवस्तुती केल्यास मनाचा मोह दूर होतो गंध पुष्पासह एक श्रीफळ भिजवून अर्पण केल्यास संपूर्ण पूजेचे फळ मिळते शिवसहस्रनामासह तुपाचा अभिषेक केल्यास वंश विस्तार होतो उसाच्या रसाच्या अभिषेकाने संपूर्ण आनंद प्राप्त होतो साखर घातलेल्या दुधाच्या अभिषेकाने घरातील कलह दूर होतात दही भाताचे विलेपन शिवपिंडीस करून पूजन केल्यास विविध नाश पावतात शिवाला वीस कमळे वाहिल्यास सहस्त्र बिलपत्र वाहिल्याचे पुण्य मिळते शिव मंदिरात षडोपचारी पूजन केल्यास शंभर अप्राक्षम्य होतात श्री स्वामी समर्थ